ए थांबा, ए थांबा, ए थांबा. 16 सहस्र गवळीचा मेळा मथुरेच्या बाजारात चाललाय, त्यांचा रस्ता रोखला पाहिजे.
पुरीनो, आपापला माल टोकरा, हा पोकरा
अगं तुकाराम,
ए थांबा, ए दहीवाले थांब, ए अगं थांबा, मुख्य आहेत का सगळ्या?
घ्या दही, घ्या दही,
ए थांबा, ए लोणचं,
घ्या बाई लोणचं.
घ्या बाई, खायचं खायचं.
ए काय खालचं? हा
बासुंदी घ्या, बासुंदी घ्या, हलवा,
ए ए हलवावाले, ए ए किती वेळ झाला थांबा म्हणतोय.
श्रीखंड.
मावशी, हा मावशी, हा.
काय ग?
ए काय ग, काय झालं ग?
रडाय काय झालं?
अगं मावशी, याची ओळख नाही पाळख नाही, देणं नाही घेणं नाही. एका एकी आलाय, साडीचा पदर धरलाय, त्याला सांग सोडायला.
तुला राग आलाय का नाही?
आला आहे ना.
त्याला शिवाय दे. हे हलकटा, हे नालायका, हे बेशरम, गड्यासारखा गडी पाण्यासारखा मुतोस.
काय देऊ ग? ए हलकटा, ए नालायका, ए बेशरम, गड्यासारखा गडी, आणि तू कशी मुतती ग?
मी रोज जिलेबी शिव चिवडा. ए काय रे सागवानी सोटा, हे काय केलास आणि माझ्या मुलीचा हात धरलास धरलास, पण धरायची जागा चुकलास.
ए काय ग? हा जागा चुकलाय, मग काय केलं पाहिजे?
सोड तिथलं
सोडू, हे सोडलं, हे घे.
एक धरी इथलं पदर पदर.
पदर.
नाही नाही, तू आडवीच बोलतेस.
तू आडवा बोलतोयस, तू काय समजतोस
कोण आहेस तू? हा मावशी आहेस काय? असली मावशी असते का आडवी बोलणारी?
का?
अगं तसं नाही, मला ओळख, पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत हे मूर्ती कोण असावी?
पुरीनो, ह्या नकापासनं ह्या केसापर्यंत,
काय ग? हा
ए कुठल्या?
त्याच्या मन ग.
डोक्याच्या केसापर्यंत नकावानं वागला ह्योच तो डॉबरमॅन कुत्रा.
हा काय कुत्रा आहे का मी? अगं तसं नाही, मी आता माझी खूण सांगतो, तुम्ही बरोबर ओळखाल. फक्त तुमचं लक्ष माझ्याकडे राहू द्या, माझ्याकडे बघा, मी खूण दाखवतो बरोबर.
बर बर बर
हा पहा, हे
बघितलं का?
मावशे,
रातभर कोंबडीचा अंडा बघतोय.
अंडीच खूण घे. अगं तसं नाही, या करण्यावरती मी गोवर्धन पर्वत उचलून धरला होता. तसं नाही, तुम्हा सर्वांना जो करणार आहे तुम्ही आहे.
तू आम्हाला केलंस, हिला केलंस, हिला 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 कशाला केलंस?
केलं आहे, केलं आहे, केलंय, केलंय, केलं आहे, केलंय ना. काय झालं?
अजून सीताफळान डोळा उघडायचा.
सगळ्याला केलाची, पण मला म्हातारी बाईला केलं नसलं.
हा, <laughs> अगं तुला तर फार आवडीने केलंय. कसं केलंय माहितीये का? पहाटे 4 वाजता गुलाबी थंडीत हळूहळू हळूहळू सावकाश केलंय.
हळूहळू कशाला केलंस?
कसं
कचा कचा करायचं नाही.
काय?
काय केलंस?
अगं तसं नाही, निर्माण करणारा मी आहे.
आणि हेच की तो सगळ्या मुला निर्मा लावून करणारा.
नाही नाही, तू फार आडवी बोलतेस. कुणाच्या जीवावर बोलतेस का?
तू कोणाच्या जेव्हा बोलतोस?
अगं मी काय एकटा नाही.
माझ्या सोबतीला 16 17 160 गवणे, 108 गवणे
ए 108 मर्ग.
अगं मी काय एकटा नाही, 9 लक्ष गोपाळ आहेत माझ्या बरोबर.
ती पेंढ्यात वाजवते ती.
अगं माझे सवंगडी मित्र आहेत गोपाळ.
आम्हाला कमी समजू नकोस.
काय झालं? माझे गोपाळ असे साधे सुधे नाहीत, लढाऊ आहेत, लढाऊ
माझ्या गवणी सगळ्यात पडाव पडाव.
ए अगं लढाव आहेत लढाव.
हा लढाव लढाव.
लढाऊ आहेत. काय करणार आहेत गोपाळ? हा,
आणि काय करणार तुझं गोपाळ?
अगं गोपाळ सांगते नाही, प्रत्येकाच्या हातात एक एक भाला आहे, भाला.
माझ्या गवणीजवळ ढाली आहे त्या ढाली.
काय करणार तुझ्या ढाली?
आणि काय करणार तुझा भाला?
अगं माझ्या गोपाळाने एक जर भाला मारला तर तुझ्या ढालीच्या चिंध्या चिंध्या होतील.
गपे तुझ्या भाल्याचं भूषण.
काय झालं?
एकदा भाला मारशील, दुसऱ्यांदा लई नेटानं मारशील, तिसऱ्यांदा बोचा स्कूल पडतील.
बरोबर आहे, तुम्ही अज्ञान आहात, तुम्हाला समजणार नाही. सर्वांनी हात जोडा, माझी ओळख सांगतो.
पूर्ण देवाला जोडा घ्या.
काय ग? ए ग हात जोडा म्हणतोय का?
ए थेरडे, मुलीने हात कुठं जोडलेत आणि तू हात कुठं जोडलीस?
कसं आहे माहिती आहे का, ह्या मुलींना मानवशास्त्रातला अभ्यास कमी आहे.
हा मग
सर्व मुलींनी हात वर जोडले, मी हात खाली का जोडले?
हा का बरं
अरे इथं तर सारी जगाची उलाढाल आहे.
तू हात जोडूच नकोस. ऐक, स्तंभाविन तारिले नभ.
लई उडू नकोस, येऊनच नकोस.
काय झालं? का
12,000चं बोकाडी उडून मेले.
तसाही ओळख नाही. अगं माझी माहिती तुला पद्यातून सांगतोय.
सांग.
स्तंभाविन तारिले नभ, उदकावर अवतरले स्वयंभ, ऐसा मी स्वानंदी बाबा उभा येऊन तिरग गवळणी.
महाराज की ज्ञानेश्वर महाराज की
कलियुगात झाले
काय करते?
बघता बघता केळ हाताला लागले.
भाग्यवान आहेस. हा, ऐक ऐक.
बाबाई, एक काम कर, तुझी माहिती सांग.
बघ गवळणी जाऊ नका बाजारी, गवळणी जाऊ नका बाजारी.
बघता बघता केळ हाताला लागले.
भाग्यवान आहेस. हा, ऐक ऐक.
बाबाई, एक काम कर, तुझी माहिती सांग.
बघ गवळणी जाऊ नका बाजारी, गवळणी जाऊ नका बाजारी.
गोकुळचा राणा.